सामान्यांकरता आम्ही काम करतोय, शेतकऱ्यांकरता आम्ही काम करतोय, गरिबांकरता आम्ही काम करतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो,
Welcome to Laxmiputra vlogs. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज सलगर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. सलगरमधील कमीत कमी 25 ते 30 क्रुझर अक्कलकोटला जाणार आहे. का जाणार आहे की आज महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत. त्यासाठी सलगर गावातील अतिशय उत्सुक लोक, सलगर गावातील कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते ते अतिशय आनंदाने उत्साहाने ते जमा झालेले आहे आणि त्यासोबत हलगी वादनाने आज आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. सलगर गावातील भाजपचे कार्यकर्ते आता अक्कलकोटला जायला रेडी झालेले आहेत. अतिशय धामधूम हलगी आणि क्रुझर अतिशय उत्साहाने सगळे लोक जमलेले आहेत. आता थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. त्या अगोदर आपण भाजपचे कार्यकर्ते सलगर गावातील त्यांच्याशी थोडं डिस्कस करूया. तर आज सांगा, अक्कलकोटला का निघाला तुम्ही?
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
बरोबर.
आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे अक्कलकोट, अक्कलकोट म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असा आहे.
एक नंबर, एक नंबर.
आणि हा सलगर हा गाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचं गाव असून या गावामध्ये सर्वात भाजप कार्यकर्त्यांचा फार मोठा संख्या आहे.
ओके ओके बरोबर.
आणि त्यामुळं इथं असलेले सर्व लोक आज त्यांच्या तनमन धनानं उत्स्फूर्तपणे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जाहीर सभेसाठी सर्व गाव निघालेले.
ओके ओके हां हां
अक्कलकोट तालुक्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी काहीही कमी केलेलं नाही.
ओके ओके हां हां
निधी, विकास कामं आणि गोरगरिबांचे सर्व हे रोड रस्ते हे सर्व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सहकार्याने झालेले आहे.
ओके ओके करेक्ट. आज कशाचे उद्घाटन करण्यासाठी येत आहेत?
आज तिथं अक्कलकोट स्वामी मल्लिकार्जुन मंदिराचं उद्घाटन आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे अक्कलकोटमध्ये आज म्हणजे स्वातंत्र्य काळापासून ST स्टँडची व्यवस्था नव्हती, त्यामुळे असंख्य म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या स्केलमध्ये बस स्टँडची उद्घाटन करणार आहेत.
एक नंबर. ओके ओके बरोबर.
आणि त्याचप्रमाणे विविध विकास कामाचं सुद्धा आज अक्कलकोटला उद्घाटन असल्या कारणाने आणि तसेच आज पंतप्रधान माननीय मोदी साहेब सोलापूरला असल्या कारणाने हे अक्कलकोट तालुका आज सर्व म्हणजे भाजपमय होऊन त्यांच्या आम्ही जाहीर सभेला निघालेलो आहोत.
हां बरोबर. राईट. करेक्ट. बरोबर. आज अक्कलकोट शहरात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येत आहे. त्यानिमित्ताने अक्कलकोट शहर भगवामय झाले आणि की भाजपमय झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही पण त्या सभेसाठी चाललो आहे. तर गावातले लोक आणि स्पेशली अक्कलकोट तालुक्यातील लोक तर त्यांचे आवडते नेत्याला कशा प्रकारे ते स्वागत करतात ते आपण पाहूया.
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता काय गाड्या, काय लोक, काय रांग, काय लाईन, काय झेंडे, काय उत्साह, काय उल्हास, तुम्ही अतोनात आहे मित्रांनो. ही आहे स्पेशली सलगर गावची, अक्कलकोट तालुक्यातील सलगर गावची ही फोर व्हीलर, यानी की ही फोर व्हीलरची रांग आहे, ही केनो आहे. बघू शकता तुम्ही तरुण मंडळ, आता सगळे तरुण लोक इथे जमा झालेले आहेत भाषण ऐकण्यासाठी आणि त्यांच्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी. त्यांच्या नेत्यासाठी ते लोक मोठा असा कन्वाय, मोठी असे 25-30 गाड्या घेऊन ते रवाना झालेले आहेत. सध्या अक्कलकोटमध्ये त्यांचे आगमन झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता काय झेंडे आणि काय त्यांचे हात. आणि हे बघा तुम्ही लेडीज पण तुम्ही बघू शकता, लेडीज पण हात करायला आहेत, ते पण लई खुश आहेत. इथं वरती बघा तुम्ही हलगी वादन चालू आहे आणि भव्य मोठा असा हार पण इथं रेडी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी. नमस्कार अण्णा, नमस्कार. काय चाललंय, काय चाललंय अण्णाचं?
नाही, आज रोजी ग्रामदैवत अक्कलकोट श्री मल्लिकार्जुन देवस्थानचे पायभरणी शुभारंभ होणार आहे. आता थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आगमन होणार आहे.
हां, ओके. काय काय कार्यक्रम आहे आज?
आज या ठिकाणी ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवस्थानचं पायभरणी कार्यक्रम, त्यानंतर नूतन बस स्थानकाचे
उद्घाटन.
भूमिपूजन सोहळा कार्यक्रम.
Okay okay. Akkalkot तालुक्याचे माजी नगरसेवक सर, आपलं नाव काय?
महेश इंडोळे.
महेश हिंडोळे. तर सर, आजची जे प्लॅनिंग आहे तर अतिशय व्यवस्थित झालेलं आहे का?
एकदम व्यवस्थित आहे, उत्साहवर्धक वातावरण आहे.
हां, ओके
तमाम अक्कलकोटवासियांना या क्षणाची आता प्रतीक्षा होती, तो क्षण जवळ आलेला आहे.
ओके. हां
अक्कलकोटच्या ग्रामदैवत मल्लिकार्जुनाचं पायाभरणी समारंभ थोड्याच वेळात त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
सर, आजच्या सभेला किती लाखापर्यंत अथवा हजारापर्यंत लोक येण्याची शक्यता आहे?
जवळपास 30 ते 40 हजार लोक आजच्या सभेला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
ओके. आणि सभा किती वाजता सुरू होणार आहे?
करेक्ट 6 वाजता सभेला सुरुवात होईल.
करेक्ट 6 वाजता. ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर.
श्री ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराच्या पायाभरणी
पिली सिद्ध मल्लिकार्जुन अक्कलकोटचे ग्रामदैवत आहेत.
हां,
ग्रामदैवताचा मंदिराचा जीर्णोद्धार निमित्तानं या ठिकाणी साहेबा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते पायाभरणीची पूजा होणार आहे.
ओके ओके, धन्यवाद. पायाभरणी इथं होणार आहे.
पायाभरणी.
ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराची पायाभरणी इथंच होणार आहे. त्यासाठी सगळे अक्कलकोटचे ग्रामस्थ, स्वामीजी, पंडित सगळे उपस्थित आहे. आणि तुम्ही बघू शकता मंदिरची प्रतिकृती अशा प्रकारे आहे आणि अशा प्रकारे भव्य दिव्य मंदिर होणार आहे मित्रांनो.
सन्माननीय लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि त्यांचे सहकारी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आगमस्थ व्यक्तिमत्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम, हार्टली welcome welcome welcome. उपस्थित सर्व बंधू भगिनींना एक नम्रतेची व कळकळीची विनंती आहे. कार्यक्रम सोहळा हा विधिवत होणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अक्कलकोट बसस्टँडसमोर माननीय महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आगमन झालेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय आणि भयंकर असे पोलिसांचा बंदोबस्त आहे. तर लोक तर तुम्ही विचारच करू नये, लाखोच्या पटीने लोक उभे आहेत, लाखोच्या पटीने लोक त्यांच्या लाडके नेत्याला बघण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता BJPचे झेंडे आणि इथे भव्य असे मोठा हार पण आहे. आता सगळ्यात अगोदर देवेंद्र साहेबांना त्या हारने सन्मान करण्यात येईल आणि सन्मान झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब ते मंदिरचे भूमिपूजन करायला निघतील. आणि तुम्ही ते बघू शकता सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, सगळे टाळ्या वाजवत आहेत, टाळ्यांच्या गजराने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांची स्वागत होत आहे. तुम्ही बघू शकता सचिनदादा कल्याण शेट्टी पण आहे, राधाकृष्ण विखे पाटील पण आहेत, सुभाष देशमुख पण आहेत आणि राम सातपुते पण आहेत. असे भरपूर आणि आमदार खासदार पण इथे आगमन झालेले आहेत. तर तुम्ही बघा सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, सगळे टाळ्या वाजवत, पोलिसांना अतिशय कष्ट करत आहे, पोलिसांनी भरपूर कष्ट करत आहे, कारण लोक आटोक्यात येत नाही. लोक त्यांच्या आवडत्या नेत्याला बघण्यासाठी अतिशय आतुर आहेत, उल्हासाने उत्साहाने ते इथे उभे आहेत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो किती भव्य दिव्य अशी ही आगमन सोहळा आहे. तर तुम्हाला कल्पना पलीकडची ही गोष्ट आहे मित्रांनो. अशा आपल्या लाडक्या नेत्यासाठी एवढे गर्दी, एवढे शांत संयमाने आणि एवढे उत्साहाने लोक तुम्ही उभा आहे. तुम्ही बघू शकता देवेंद्र फडणवीस साहेब आता सगळ्यांना हात जोडून विनम्र अभिवादन करत आहेत. सगळे लोक हात जोडलेले आहेत आणि सगळ्यांचे नजर फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहेत. आता साहेब त्यांच्या कारमध्ये बसलेले आहेत. आता साहेब थोड्याच वेळात भूमिपूजनाकडे निघतील आणि आपण तिथं परत आपल्याला भेटूया. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता साहेब सध्या मंदिर परिसरात भूमिपूजन करत आहेत आणि लगेचच ते साहेब आता बसस्टँडचे भूमिपूजन करतील. असे दोन्ही प्रकारचे दोन्ही बसस्टँड आणि मंदिरचे भूमिपूजन आज साहेबांच्या हस्ते अतिशय आनंदाने उत्साहाने करण्यात आले. आता साहेब भाषणाकडे निघत आहेत आणि आपण पण भाषणाकडे लगेच निघूया मित्रांनो. Now we are on the way to speech. आम्ही मित्रांनो आता देवेंद्र साहेबांचे भाषणाकडे निघालेलो आहोत.
एक ऊर्जा आपल्याला दिली आणि त्यातनं हा हिंदू समाज, आमचा भारतीय समाज पेटून उठला. त्याच्यामध्ये लढण्याची इच्छा जागृत झाली आणि त्या ठिकाणी आमच्या सामान्य मावळ्यांनी मोगलांना पराजित करणं सुरू केलं. आमच्या राजमाता अहिल्याबाई होळकरांनी तमाम हिंदुस्थानामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची मंदिरं तोडली होती त्या त्या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आमच्या मनामध्ये तरी देखील एक काटा रुतला होता, आमचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या मंदिराच्या जागी एक कलंकाचा ढाचा उभा आहे, जो ढाचा त्या ठिकाणी आम्हाला काट्यासारखा त्या ठिकाणी टोचतोय. आणि म्हणून 6 डिसेंबर 1992 ला तो ढाचा खाली आला आणि प्रभू श्रीरामांचं छोटस मंदिर तयार झालं. पण आमचं समाधान नव्हतं, कारण आमचा नारा काय होता? आमचा नारा होता रामलला हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. आम्हाला भव्य मंदिर हवं होतं. आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी ते आपलं स्वप्न पूर्ण केलं. 3 वर्षापूर्वी त्या ठिकाणी राम मंदिराचा शिलान्यास झाला आणि आज 22 तारखेला रामलला त्यांच्या हक्काच्या जागेवर त्या ठिकाणी विराजमान होतात. हा केवळ एका मंदिराच्या निर्माणाचा विषय नाही आहे, 500 वर्षाची गुलामगिरी संपते आहे. जी आमची अस्मिता गहाण पडली होती ती आम्हाला परत मिळते आहे. जी आमची अस्मिता त्या ठिकाणी तलवारी खाली तुडवण्यात आली होती ती अस्मिता आम्हाला परत मिळते आहे. आणि आता भारत पुन्हा एकदा संपूर्ण जगासमोर सांगतोय की आमच्या अस्मितेला जो आघात पोचवेल, आमची अस्मिता परत आणण्याची ताकद आणि हिंमत आमच्यामध्ये आहे. बघा, आम्ही रामललाचं मंदिर त्याच ठिकाणी तयार करून दाखवलं. पण बंधू भगिनींनो, काही लोक याही कार्यक्रमात जायला तयार नाही आहे. या कार्यक्रमालाही काही लोक विरोध करतायत. हे कोण लोक आहेत? मला काही लोकांनी विचारलं, हे का जात नाही? मी म्हटलं, कोणत्या तोंडाने जातील? ज्यांनी रामाला विरोध केला, अरे तेच लोक आहेत. 2007 साली सुप्रीम कोर्टामध्ये राम जन्मभूमीच्या खटल्यामध्ये या लोकांनी त्या ठिकाणी ॲफिडेव्हिट देऊन सांगितलं, राम काल्पनिक होते, रामाचा जन्म अयोध्येतच झाला याचा कोणताही पुरावा नाही.
లేదు రామన్, అదే గాడి రామన్, అదే గాడి కాకు నచ్చులే కాక
हे तेच लोक आहेत की ज्यांनी 2011 साली सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देऊन सांगितलं, की राम सेतू नावाचा कुठला सेतूच अस्तित्वात नाही.
నచ్చులే కూడా కిష్కిదా.
राम ही कल्पनाच कल्पना आहे, ती काही वास्तविकता नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जे स्ट्रक्चर आहे ते तोडायला आमची कुठली हरकत नाही. ते स्ट्रक्चर तोडून त्या ठिकाणी बोटी जाण्याकरता मार्ग तयार करा, अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट यांनी दिलं होतं. आता ते कोणत्या तोंडाने जातील? त्यांच्या समोर प्रश्न आहे, अरे प्रभू श्रीरामजी तुमसे नजरे मिलाए तो कैसे? हे नजर नाही मिळवू शकत, त्यांना भीती वाटते. रामांनी विचारलं, बाबा रे माझ्या अस्तित्वावर प्रश्न तू उचललं होतं, आता कशा करता इथे आला? तर काय उत्तर द्यायचं? पण मी त्यांना सांगू इच्छितो, काळजी करू नका, प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आहे, प्रभू श्रीराम दयाळू आहेत, प्रभू श्रीराम मायाळू आहेत. त्यामुळे तुम्ही गेलात तरी तुम्हाला देखील आशीर्वाद प्रभू श्रीरामांचे त्या ठिकाणी मिळतील, चिंता करू नका. 22 तारखेला तुम्ही देखील त्या ठिकाणी जा, पण हे जाणार नाहीत. काही लोक वेगवेगळ्या ठिकाणी चालले आहेत, कोणी नाशिकला चालले आहेत, कोणी अजून कुठे चालले आहेत, आता जाऊ शकत नाहीत. पण बंधू भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा नवीन भारत आहे. मोदीजी आज एक असा भारत तयार करतायत की ज्या भारतामध्ये रामराज्याची संकल्पना आहे. आणि रामराज्याची संकल्पना म्हणजे काय? रामराज्याची संकल्पना म्हणजे समाजातला जो शोषित आहे, पीडित आहे, गरीब आहे, जो शेवटचा व्यक्ती आहे, त्या शेवटच्या व्यक्तीचा आवाज हा राजापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या शेवटच्या व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. ही रामराज्याची कल्पना आहे. प्रभू श्रीरामांनी अशा प्रकारचं राज्य तयार केलं आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही असा भारत तयार करतोय की ज्या भारतामध्ये शेवटच्या माणसाला, गरीबाला, पीडिताला, शोषिताला, दलिताला, या ठिकाणी आमच्या आदिवासींना, आमच्या ओबीसींना, आमच्या सामान्य माणसाला, आमच्या महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल. अशा प्रकारचा भारत हा मोदीजी या ठिकाणी तयार करतायत. आणि मोदीजींच्या याच भारताला अनुरूप या महाराष्ट्रामध्ये आमच्या शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या सरकारनं काम सुरू केलं आहे. जनसामान्यांकरता आम्ही काम करतोय, शेतकऱ्यांकरता आम्ही काम करतोय, गरिबांकरता आम्ही काम करतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे. आता आसन आणि सिंहासन उभवणारे नेते नाहीत, जनतेत जाऊन काम करणारे नेते हेच जनता त्या ठिकाणी डोक्यावर घेणार आहे. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद मागण्याकरता.
करता आलो आहे. आमच्या सचिन करता तुमचा आशीर्वाद, आमच्या करता तुमचा आशीर्वाद, मोदीजींकरता तुमचा आशीर्वाद, आमच्या सगळ्यांना तुमचा आशीर्वाद मिळाला तर तुम्हाला शब्द देतो, या महाराष्ट्रामध्ये जनसामान्याच्या जीवनामध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवू आणि तुमची सेवा करत करत आम्ही आमचं जीवन या ठिकाणी घालवू, एवढा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सचिन दादांचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपलं आम्ही तमाम जनतेच्या वतीनं मनपूर्वक आभार.
तर मित्रा, सभा कशी झाली? बोला, सभा कशी झाली आजची? एकदम खूप सुंदर. काय काय वादा झाले आणि काय काय काम कंप्लीट झाले?
अनेक विषय विकास कामाची जी काही यादीच आहे या ठिकाणी त्यांनी वाचून.
हा, ओके ओके ओके
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याच्या या सभेमध्ये या सभेच्या माध्यमातून या अक्कलकोटवासीमध्ये या ठिकाणी खूप मोठं आश्वासन येणाऱ्या काळामध्ये खूप मोठं विकास करू अशा प्रकारच्या स्वामी समर्थाच्या पुण्यनगरीमध्ये येऊन त्यांनी या ठिकाणी याच्यामध्ये जाहीर सभेमध्ये या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि सगळ्या अक्कलकोटवासियांना खूप मोठे त्या ठिकाणी प्रेरणा मिळालेलं आहे.
ओके ओके हां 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 ओके, बरोबर बरोबर. हां
येणाऱ्या दिवसामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व त्याचबरोबर आमच्या या तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार आमदार कल्याणशेट्टी साहेब यांच्या प्रयत्नातून नक्कीच एक नंदनवन अक्कलकोट जे अतिशय अनेक वर्षापासून ते अक्कलकोट म्हणलं त्या ठिकाणी सीमावर्ती भाग, अक्कलकोट म्हणलं त्या ठिकाणी कुठल्या दुष्काळाचा भाग, हा जो त्या ठिकाणी जो कलंक लागलेला आहे ते येणाऱ्या काळामध्ये आमदार कल्याणशेट्टी साहेब व या महाराष्ट्राचे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून नक्कीच या ठिकाणी बदल दिसेल असा मला विश्वास आहे.
हां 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 बरोबर. हां हां बरोबर बरोबर. हां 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 पूर्ण करते. हां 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 ओके, धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.